स्वारी आज खूप खुशीत दिसते, म्हणून तर 6-7 तोळ्याची पुतळवाळ करून आणली. अहो पण मला जर माहित असतं तर तोडा पण करून आणला असतं ना. नाही नाही म्हटलं ना तरी 60-70 तोळे सोनं आहे माझ्याकडे, पण तुम्ही म्हणताना तर एकही माझ्या पसंतीचं नाही बघा. मला ना आमच्या यांचं हेच अजिबात आवडत नाही. आता परवाच त्या शिरपुरीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात अहो ती दमयंती डोळे फाडू फाडू कशी बघत होती. आता माझा नवरा आहे श्रीमंत, मग यांच्या का नाकाला मिरच्या झोंबाव्यात? नाही तुम्ही सांगा, काय मिरच्या झोंबाव्यात? नाही, मी ना माझ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नाही जर प्रत्येकीला सोन्याचा करंडा दिला ना तर नाव नाही सांगणार पद्मिनी. पण नाही ठेवू शकत हो. त्या भिकाऱ्याची पोर आणली नाही यांनी आमच्या सून म्हणून करून. कशापायी? नदीच्या काठच्या एका जमिनीच्या तुकड्यापायी. अहो नाहीतर माझ्या यशवंताला 56 स्थळ चालून येत होते. पण हुंडा धन म्हणून काय त्याच्या नशिबात नव्हतं बघा. ही गौरी पडली पदरात. ते म्हणतात ना, तेलही गेलं आणि तूपही गेलं आणि हाती काय आलं तर म्हणे धूप वाटणं. असं आहे बघा सगळं.